चहा पिला जाऊ दे, पहिले मग चहा घेतो पिऊन पिऊन आता. अरे बाबा, नको रे, काय खरं नाही रे. बायको असती तर बरं झालं असतं. बायको गेली भीती सोडून. तिला कसूनच काय खरं नाही. कोपट्यात आणून टाकलं म्हातारं. कोणत्या करायचं रे? अरे देवा. अरे इथं सावलीला पडत जशी मी आता. कपडे फाटले. पोरला म्हणलं चेटियात, पोरं काय बापाला जीव नाही लावीत. जाऊ द्या, त्याच्या असती तर ही परिस्थिती झाली नसती, पण आता काय, नको बाबा. पडत लई लई वाजून आलं. कोणी दवाखान्यात न्यायचं आता.
हे काय मध्ये झोपले? राडा टाकलाय सगळा. आबा, आबा, रस्त्यात काय पडले इथं?
कोण बाई?
रस्त्यात काय पसरले? तुम्हाला तिथं कोपी दिली ना बांधून, तिथं झोपता येत नाही का?
काय बोलली बाई?
इथं रस्त्यात कशाला पसरले? ते कॅरेट इथं ठेवले, इथं येऊनच हे झोपले. तुम्हाला काय हे नाही का? तिथं कोपी दिली एवढी मोठी बांधून, ती कशाला दिलेली?
अरे बाई, लय गरम आता. रात्री पाऊस आला होता, शितोडे आत यायला लागले, इकडं आलो मी बाई.
आणि इथं येऊन काय करता?
काय नाही बाई, गोळ्या संपल्या, अंग ताप लई खोकला आणि ते आलं बाई. दवाखान्यात जायचं मला, दवाखान्यात नेते का?
कोण मी? मला काम आहे, मला आता सध्या सुट्टी नाहीये, काय नाहीये, मला वेळ नाहीये बिलकुलच जायला.
मग तुझा भाऊ तरी मग कुठे आहे?
घरात दुसरं कोण नाही का?
त्याला तरी सांग मग बाई.
कशाला आबा, बसायचं गप घरात. असे पण कितीक दिवस राहिले तेव्हा तुमचे दवाखान्यात जायचं, इकडं जायचं.
आणि देव बाप्पा वर नाही ना.
तुमच्यासारखे म्हणते नको आम्हाला दवाखाना आणि काय नको, आम्ही आमचं जातो बाई आता बरं आहे.
अरे बाई,
आणि तुम्हाला चाललंय दवाखान्यात जायचं आणि दवाखान्यात जायचं, कवर जगत आता.
अरे हे न्याय ना एका बाचा न्यावा ना या ना.
मी काय पाप केलं भाऊ?
नेईल नेईल मस्त नेईल देव.
कवानी
काय करत बसले तुम्ही इथं? हा, तुम्हाला तुमची जायची तयारी नाही. दवाखान्यात कशाला जायचं मग? दवाखान्यात गेल्यावर नेईन का देव तुम्हाला?
नाही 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 जा तसं बिगा दवाखान्याचा. चांगले लेक झाली बाई मला तू.
मस्त बाई लेक झाली.
लेक लेक तसाच तू तशीच. अरे बाई, माझ्या डोळ्यात दाखतं म्हणलं तुझे चार तांदूळ पडले म्हणजे बरं बाई.
काय नको पडन मी माझे माझे पाडन हाय माझा दादा मला.
काय खरं नाही दादा, लेकरा बाळाचं काय खरं रे देवा. बरं आलं तर पडलं असतं. एक लेक ती पण म्हणती मला तांदूळच घेत नाही. मला आता मरण दे, आता मला नको देवा, नको मला हे लेक नको, परपंच नको, काय नको नको रे देवा. लय हाल चालवले माझे. मला त्या कोपीत नेऊन टाकीत पाणी नाही. मला मरण दे रे देवा, मला मरण दे.
म्हाताऱ्याच्या तर हातामध्ये लई अंगठ्या चमकतात. काढून घ्यावं का काही? पण नको बाबा, माझ्यावरच यायचं. हो, इकडे या.
काय?
हे बघा ना, आबांच्या हातातली भरपूर अंगठ्या येतात.
हो,
कशाला पाहिजेत आता त्या म्हाताऱ्याला?
म्हाताऱ्याला काय गरज पडली त्या अंगठीची?
हा, घ्या तेवढं काढून.
काढून घ्यायच्या का?
हा.
बरं का, आवाज नको.
कोणी रे?
भाऊसाहेब मी.
काय रे भाऊसाहेब?
काय नाही आलतो.
काय झाले?
हे ताप ताप आला काय पाहत होतो मी असा.
झोपले काय पाहत होतो.
अरे मग हाताप आला, माझ्या अंग ठेवत होता का काय? हाताप इकडे तुला अंग दिसना का इकडं?
या तुमच्या अंगठ्या आहे का मग या?
अरे मग कोणाचा आहे हा?
आता त्याचं काय करायचंय?
मग
तुम्ही असतात आजारी, मग काढून ठेवा आता.
एक तर आमच्या आज्यानच करून देईल या.
अरे हा, पण मग आता या माझ्या माऊच्या लग्नासाठी ठेवलं आहे मी. माझ्या माऊल द्यायच्या आहे त्या.
असं तुम्ही इकडे उघड्यावर झोपतात, ते कोणी ठेवीन का हातामध्ये?
हा, एवढं बरं, एवढंच लक्ष राहिलं.
मग हा,
पण उघडं खाता इकडं कुत्रे बित्रे मा पीठ खाते, दूध पिऊन घेते, चहा पिते, ते नाही दिसत का तुम्हाला?
ते आम्ही देतो ना आणून.
नाही नाही, तुम्हाला त्या माऊचाच लय येऊ राहिलं काय तर म्हणे माऊच्या लग्नासाठी तुला मला नाही लागत का काही?
हा हा, द्या ते तुमच्या लेकांकड काढून अंगठ्या द्या काढून.
काय? अरे अरे एवढं तरी राहू द्या, या माझ्या जुन्या आठवणी यार.
हा, ते हातात असल्यावर काय होणार आता? ते
द्या इकडं.
अरे जाऊ द्या, तुम्हाला मी देणार नाही, तुम्हाला जायला नाही जा बरी तुम्ही आमच्या हो.
जपून ठेवतील ना. हो, द्या ना काढून.
हा, काय तुला लाज नसेल तू तो मागती अंगठ्या मागती. हा
ए जाऊ द्या,
आता ते
उठ इथून.
जाऊ दे, नका घ्याय ना.
आजारी येतात.
उठ, पाहिलं येऊ नका बाहेर. बा नाही तुम्ही एका एका चापली मारी पा तुम्हाला.
ए चल रे, जाऊ दे.
जाय लागले अंगठ्या पायाला. आयला जीव लावायचं नावानं पत्त्या इकडं पडलं माही कोपीमध्ये, तिथं काय पत्ते नाही, भाकर तुकडा ते काय नाही. आणि माझ्या हात चापायला आले. हा, डोळे दाखवू तर राहू द्या, डोळे दाखवले म्हणजे तुमचंच आहे. काय खरं नाही देवा. हा, माझ्याकडे अंगठे म्हणून तरी यायला लागले. माझ्याकडे काही जर नसतं तर मला कुत्रं सोडून पोचलं नसतं. चला जा तुम्ही माझ्या कोपीमध्ये. हे बाप ते मला खरी जीव लावणार नाही.
मला काय म्हणायचं, सखाराम भाऊसाहेबाचं बांगला कुठे आहे?
काय बोला ना. तुम्ही कोण आहे?
मी त्यांचा जुना मित्र आहे सखाराम.
जुना मित्र आहे का?
हा.
त्यांचा बंगला आहे पा. इकडून आधी सरळ जायचं आणि त्या तिकडून त्याच्या खाली वळायचं.
हा हा हा,
तिकडून त्याच्या खाली वळाले का त्या पुढच्या गल्लीत आहे ना एक मोठा बंगला आहे तिथं.
बर बर,
हा, माऊली कृपा म्हणून.
असं का?
हा, तो त्यांचाच बंगला आहे.
सखारामचाच बांगला आहे का?
हा, सकारामचाच बंगला आहे. ते त्यांचा मुलगा भाऊसाहेब आहे तोच का?
माझा जीवाचा जीवलग मित्र आहे तो, मी भेट. हा, भाऊसाहेब भाऊसाहेब.
हा, तोच. हा, तिकडे.
हा, त्यांची ती मुलगी कलेक्टर नाही झाली का?
हा, कलेक्टर झालेली त्यांची एक मुलगी.
हा हा.
हा, तिकडे आहे त्यांचा बंगला.
सखारामकडे जायचे, लय दिवस झाली गाठ नाही भेट नाही, लय दिवस आपण वाट पाहतो. मित्र आहे जुना माझा, जीवाचा जीवलग. लोक म्हणले बांगला आहे. अरे सखाराम, अ सखा, सखा,
कोण आहे रे भाऊ?
अरे अरे काय काय झालं?
कोण आहे भाऊ?
अरे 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 तू कोणी हालत बनवली अशी?
कोण आहे तू?
मित्र मित्र नाही का रे सखाराम?
सखा मा जुना मित्र.
जुना मित्र.
बाबूरावचा मुलगा का तू?
हा, बाबूरावचा मित्र मोठा.
बाबूरावचा मुलगा सखा. आपण नावखरी नावखरी एकत्र.
हा.
तुला मा घर कस काय सापड इकडे?
अरे मध्ये ना दाजी भेटले होते.
हा हा
दाजी म्हणे तुमच्या मित्रांना मोठा बांगला बांधलाय, तुमची भाची कलेक्टर झाली आणि पोरग मोठ्या सर्व्हिसला आहे, म्हणून मी आलो भेटायला.
हा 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 हा, असं आहे का?
आता मी म्हणलं मित्राचं चांगलं झालं, लय दिवस झाले गाठ नाही भेट नाही, म्हणून आलो मी.
हा हा. अरे सखा, अरे माझा सखा, लय दिवसाला रे सखा.
हा. अरे बाबा काय झालं तू असं इतका इतका घायल कस काय झालं तू?
अरे काय सांगू सखा, तब्येतच बरी नाही रे, तब्येत बरी नाही.
हा हा, काही दुखात काय तू?
अरे 3-2.5 महिने झाले, लई जाम झालो.
हा. अरे रे रे रे, पोरं जाऊ का येत नाही का?
पोरं आता काय सांगायचं तुला, सांगितलं तर रडू येईल. सकाळ काय जे आहे ते नको सांग, नको ते दुखल्यावर कपडा काढू नको. एक मुलगा आहे, एक मुलगी आहे,
बरोबर. हा. आणि सुनबाई?
सुनबाई पण आहे.
हा,
आता मुलीचं जमलेलं आहे नगरला, ती तिकडे दिल्ली आहे, ती कलेक्टर झाली आहे.
बर. हा. अरे वा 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 वा.
सारं पांडुरंगाने चांगलं केलं, पण त्यांना खरा देव दिसलाच नाही.
हा
अरे मला एक पोरगा येतो भावशा, अरे तो लक्ष देत नाही.
हा,
ती सून दोन दोन दिवसच्या भाकऱ्या आणून देते रे, शिळ्या दोन दोन दिवसच्या भाकऱ्या आणून देते.
उगी उगी रड नको, मी पाहतो त्यांच्याकडे, भावच्याकडे पाहतो मी.
आणि मला पाय एवढा मोठा बंगला बांधलं का 50-60 लाखाचा, मला पाय ती कोपी दिली बाजू तिने.
शांत होय, शांत होय, शांत होय. काय बुवा तुझ्या नशिबी आलं हे?
अरे लोक म्हणे पुत्र व्हावा, अरे पुत्र काय, अरे कुत्र चांगला ना त्याच्यापेक्षा.
मी म्हणलं सपूत दे त्याला, मला भूत दिलं भूत.
हा?
काय सांगायचं तुला भाऊ.
हा? पुत्रापेक्षा कुत्र चांगलं ना भाऊ. त्या कुत्र्याला भाकरी टाकलं तर ते तीनदा झेप आली देत.
जाऊ दे जाऊ दे, माझं रोजच आहे.
पाहत पाहत भावशाकडे मी. बरोबर दवाखान्यात जातो मी, दवाखान्यात घेऊन जातो.
नाही ना, आजकाल आणल्या गोळ्या.
हा.
जाऊ दे, माझं रोजच परपंच झालं. तुझं कसं काय झालं बाळा?
अरे काय, जशी तू इगत तशी बाई इगत.
तूही तशीच आहे का?
मग अशी पोरग रेल्वेचं ड्रायव्हर आणि मग सून एसटीची कंडक्टर.
बर बर.
ती नुसती घंटीच्या बायलवानी घंटी दाबली का चालली, घंटी दाबली का चालली, घंटी दाबली का चालली. ते
कुठं चाललं वागल्या म्हणे पुढं खास खोंगड्या.
हा हा,
तशीच गंमत झाली ना. अरे जमानात असा निघाला आता, म्हाताऱ्या माणसाला संभळीत नाही आता.
आता काय करतो, अजिबात नाही.
आणि तिकडे जाते रे, काशीला जाते.
पण मग मी काय केलं, त्यांच्या नावावर वावरच नाही केलं अजिबात नाही.
नाही. अरे इथं लई चूक झाली रे मायवाली. तुझी बहीण म्हणली होती, अरे तुझ्या नावावर राहू दे म्हणे ते. मी म्हणलं काय आलं पोराला ताण करती, 12ची 12 एकर त्याला नावावर करून दिलं म्हणलं.
बर का.
आणि असा खेळ झाला पाय आता.
आता ती सुनगंज म्हणती, मामाजी तुम्हाला काय करायचं वावराचं, तुम्ही फार टेकले, तुमच्या लेखाच्या नावावर करा नाही तर माझ्या नावावर करा, निमी त्यांच्या नावावर करा निमी माझ्या नावावर करा.
तो पाया पडतो, सका करू नको रे, नावावर नको करू बरं का, नावावर.
नाही ना, पण मी नावावर मी कसा करीन? अरे मी नावावर केलं तर मग ते मला तर गावात पोच टाकून भीक मागायला लावतील सडकाच्या कडाला.
अरे ठीक आहे, माही परिस्थिती आहे, पण आता नाही ते काय करतो.
हा, त्या वावराची येणं तरी त्या माझ्याजवळ येते बर का.
हा तीच तेच ते मायकून लय मोठी चूक झाली, लय चूक,
शिळे कुटके का ना ते देतात बर का.
लय चूक झाली मायकून, हीच लय मोठी चूक झाली.
हा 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 हो सगळं मजा येते.
चल जाऊ दे, मला काय म्हणायचं, बाकी मजाच आहे ना. अरे त्यांना हेच कळत नाही का बा आई बापाने एवढा मोठा बंगला बांधला, मला पाय कोपी बांधून दिली, त्याची शाळा केली, ती पोरगी शाळेत शिकवली, पण कॉलेजला घेऊन गेलो, तिला शिकवली, कलेक्टर केली. आता ती पण म्हणती माय बघा असं आहे, माय बघा तसं आहे, माय बघा तसं काही नाही. मी माय ते माय भाऊ भाऊ मला जीव लावते, तू किती दिसत आहे. बरोबर तिचं मी पण मग माझं मला जीव लाव बघितली.
आता आबाय आबाय ते पोरगी म्हणजे लोकांचं नाही आणि तो कर्तव्य होतं का तो का पण ते कर्तव्य राहतं, लेकरं शिकवणं, पोरीचे लग्न करणं, रेगा रूपाला लावणं ते करतं.
हा ना, आता मला काय
हा बाय, आता काय करतो तू, हे पोरगण सून तुला जीव कसं लावीन त्याची आयडिया आहे माझ्याजवळ.
आहे ना बस.
अरे मी म्हणतो तो पाय धुतीन ते पाय.
अरे मग बस, पाय जरी नाही धुतलं निदान जीव लावून त्याची भाकर जरी चहा गोड भरला तरी का मला नाही माही पाय धुत जाऊ दे.
आता तुला काय सांगू, तुला लय जीव लावतीन ते.
अरे त्यांना हेच कळत नाही, काय शिलं जाते कुशीला जाते आणि घरी म्हातारे आई बापाचे बिगर भाकरीचे हाल करते, त्यांना हे देव कळत नाही घरचे.
हा आता पाय मी कशी आयडिया करतो, आयला गुणाचा आला पाहिजे.
काय नक्की ना?
हो येऊ का?
बर बर, अगदी बिनधास्त.
तुला जीवाच लावला पाहिजे, आज अजिबात कष्ट होऊ नको.
बर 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 ये
मायावर लक्ष ठेवी, तुला 4च दिवसात ते इथून घेऊन जाते.
बर नक्की ना? पाय बा तेवढा सखाराम कर बाबा आता तू.
हो.
तुला चहा नाही केला, पाणी नाही केलं सका?
काय नाही काय नाही, पोरं तुला नेतीन तेव्हा तू चहाच करशील मला.
नाही ना? अरे माझा जुना मित्र आहे रे सखा, जसा त्या श्रीकृष्णाचा मित्र होता तो सखा, तसा माझा हा सखा होता. जसा श्रीकृष्णाचा मित्र होता सुदाम्या घासातून घास द्यायचा, तसा माझा हा सख्या होता. सख्याला माहीत झाला जुना मित्र वाया जात नाही.
भविष्य बाणार भविष्य बाणार ज्योतिष्य बाणार भविष्य बाणार. बाई कोणी आहे का घरी? भाऊसाहेब आहेत का? भाऊसाहेब?
भाऊसाहेब, तुम्हाला कसं काय माहिती त्यांचं नाव?
हा, मला भाऊसाहेब माहिती आहे बाई, तुझ्या बापाचं नाव माहिती आहे, भाऊसाहेबाच्या बापाचं नाव सखाराम आहे ते बी मला माहिती आहे. तुमचे मला तुमची सगळी खानदान माहिती आहे.
सगळ्यांचेच नाव माहित आहेत का?
मी ज्योतिष पाहणार, भविष्य पाहणार आहे.
भविष्य पाहणार होय?
हो
बर बर, थांबा मी त्यांना बोलवते.
चालतंय चालतंय, ह्या बोलून लवकर मग.
हो चला, ते भविष्य पाहणार आले ते.
काय भविष्य पाहणार आले?
हा बघा, विचारा बरं त्यांना.
हा या भाऊ भाऊसाहेब भाऊसाहेब भाऊसाहेब.
बाबा बाबा वर या. मा नाव बी माहिती त्यांना.
हा बघा ना मग.
आणि भविष्यवाला कडक दिसतो बरं का मग.
हा आपण श्रीमंत कसे होणार पा.
अहो सखारामचे चिरंजीव तुम्ही.
हा माहित बरं येईल होतो.
त्यांना बसू त्यांना.
हा बस बाबा येईल. हा बाबाला सगळं माहिती.
हा विचारा ना त्यांना आपण श्रीमंत कधी होणार आहेत.
बाबा आमचं काय थोडं काम होतं, मग आमचं होईन का काम?
सगळे काम होणार. मी लोकांच्या हितकल्याणासाठीच हे ज्योतिष आणि भविष्य पाहतो.
हो विचारा ना मग त्यांना.
हो मग आम्हाला आहे ना जरा आहे ना पैसे तर आमच्याजवळ टिकत नाही हो.
अहो तुम्ही पैशाला लात मारता आणि पुढे चालता.
हो तुम्ही विचारा ना त्यांना आपण कधी श्रीमंत होणार आहेत.
अरे तूच म्हण ना, तू म्हणलं का जरा बरं वाटतं बाया माणसाचं, लवकर ऐका ते सांग.
हो बाबा, आमचे श्रीमंत कधी होणार आहेत आम्ही?
फार लवकर होणार आहे बाई.
सांगा बरं.
तुमच्या मालकाची हातावरची धनरेषा फार मोठी आहे आणि त्यांच्या हातात म्हणजे तुमचे जे सासरे आहे ना त्यांच्या बाई लक्ष्मी.
हा आहे का पण?
खऱ्या लक्ष्मीला तुम्ही लात मारलेली आहे, ती एका कोपऱ्यात टाकलेली आहे.
ते मारा ना.
लक्ष्मी सांदीला टाकलेली आहे. ज्या वेळेस तुम्ही खऱ्या लक्ष्मीला साथ देता त्यावेळेस लक्ष्मी तुमच्या पायावर लोळून घेईल.
हा
अहो ते म्हातारं
जगामध्ये तुमच्यासारखे करोडोपती कोणीच होणार नाही, पण खऱ्या लक्ष्मीला तुम्ही जीव लावा.
कायच खरं ते एक तर डंगर ख्वाक ख्वाक करत घरात, आम्हाला परेशान करत, त्याच्यामुळे नेऊन टाकलं आम्ही त्याला तिकडं.
हा म्हणून तिकडे टाकलंय.
खरी लक्ष्मी ती आहे.
नाही नाही
तुमच्या शेताच्या पश्चिम दिशेला म्हसोबा आहे, त्या म्हसोबाचा तो भक्त आहे, त्या भक्ताला तुम्ही विसरल्यात.
अयो
खरंच असं काय?
हो असेल ना मग.
तुम्ही त्या म्हाताऱ्याला जीव लावा, 4-5 दिवसात तुमचे पैसे पैसे करोडोपती होऊन जाता तुम्ही, करोडोपती.
करोडपती आपण?
हा हा मग काय लावू जीव त्या म्हाताऱ्याला.
विश्वास ठेवा, जनसेवा हीच आमची ईश्वर सेवा आहे.
हो आपण होई ना मग आम्ही करोडपती होईन का?
हा
100% 100% विश्वास ठेवा.
अरे त्या आपण काय करू, म्हाताऱ्याकडे जाऊ आणि म्हाताऱ्याजवळ जाऊ.
हा
म्हाताऱ्याचे पाय धरा, त्यांना आंघोळ पांघोळ घाला, जेवण खावण घाला, त्यांचे पाया पडा.
आणि रोज ठेप ठेवा, 4-6 दिवसात तुम्हाला काय फरक पडतो ह्या ज्योतिषावाल्याचा नंतर तुम्हाला अनुभव येईल.
अहो अनुभव काय करते आता, पाय धुवायचे पहिले, पाय धुवूनच दर्शन करावं लागेल ना.
हो, धुवाच लागतील ना, खरी लक्ष्मी आहे ती.
असं आहे का?
हो.
हा, मग पाय धुवून आपण आहे ना दर्शन बिर्शन घेऊ.
हो.
काय करू आता, थोडा जीव लावाच लागेल ना, मग करोडपती व्हायचं म्हणलं तर.
लावू आता थोडस जीव आता. हा. आपल्याकडं पैसे त्याशिवाय येणारच नाही तर.
करोडपती होतान बालकांनो, करोडपती होतान, म्हाताऱ्याला जीव लावा.
हा महाराज, तुम्हाला पैसे किती द्यावं लागेल?
काहीच नाही, मी पैसे घेत नाही, मी कोणाचा रुपया घेत नाही. जनसेवा हीच ईश्वर सेवा.
हा का?
हो, मग पुरा काळात म्हणून पैसे घेत नाही ते.
हा, बरोबर आहे.
आपण काय करू आता, म्हाताऱ्याकडे जाऊ आणि म्हाताऱ्याला थोडं पाहू काय आहे काय नाही.
हा. हा, झाला, जाऊ द्या आता करू.
म्हाताऱ्याला बिमार वाटला तर आणायचं इकडं.
हम्म. हम्म.
ते पाहणार भविष्य पाहणार, ज्योतिष्य पाहणार, भविष्य पाहणार, ज्योतिष्य पाहणार, भविष्य पाहणार.
या बाबा, बसा बसा बसा.
थांब बालका, बसतो मी. हां,
कुठे आले तुम्ही?
अरे बाळा, मी भविष्य पाहत असतो, ज्योतिष्य पाहत असतो.
बोल.
जनकल्याण हीच ईश्वर सेवा आहे, म्हणून मी फिरत असतो.
हम्म. अच्छा, मग बाबा मला एक सांगा ना, तुम्ही आता खरंच भविष्य सांगता का?
हो,
पण तुमचं भविष्य खरं होतं का पण?
खरंच होणार, खोटं सांगत नाही बाई मी.
बरं बरं, मला एक विचारायचं होतं का माझ्या लग्नाचा योग कधी आहे, काय सांगू शकता का तुम्ही?
आता बाळा बघू तुझा हात.
हम्म.
हा बाय, तुझी धनरेषा फार मोठी, पण धनरेषेला थोडी कातर आहे.
कसं काय?
कातर अशी आहे, तुला तुझ्या वडिलांनी जे शिकवलं, तुला कलेक्टर बनवलं. तुझा भाऊ तो भाऊसाहेब, तो भाऊसाहेब तुझ्या बापाला जीव लावत नाही. दुसरी गोष्ट, तुला कलेक्टर बनवलं, कलेक्टर बनवल्यामुळं तू त्याच्याकडे मागं फिरून पाहत नाही. आता तू तुझं घर आणि हे पाहायला मग्न झालेली आहे. तुझ्या नशिबामध्ये राजकुमार आहे, पण खऱ्या देवाला, खऱ्या दैवताला तो ठोकरलंय. तू त्या दैवताचं दर्शन घे, भाऊसाहेबाला सांग, बापाला जीव लाव, आणि तुझ्या नशिबात तो कलेक्ट जो राजकुमार आहे तो तुझ्या नशिबात आहे, तो तुला मिळणार आहे.
पण मी कुठं आबा हे करते तेव्हा, मी कुठं माझ्या आबांकडे दुर्लक्ष करते? मी कधी देते ना त्यांच्याकडे लक्ष. त्यांना झोपडी बिपडी बांधून दिलेली की दादानी. मी त्यांना म्हणत असते, उलट ते रस्ते बिस्ते झोपते, तुम्ही म्हणजे झोपडीत जाऊन झोपत जा.
हवेला जाऊन झोपायचा हे तुमचं खरं आहे, पण जे महाल त्यांनी बांधलाय, जो बंगला त्यांनी बांधलाय, त्या बंगल्याच्या बाहेर त्यांना काढलं आणि जनावराच्या आणि कुत्र्याच्या घरट्यामध्ये तुम्ही वडिलांना ठेवलं, हे फार मोठी चूक केलेली आहे. खऱ्या दैवताला लात मारलेली आहे.
एकदम बरोबर आहे, पण आता मी थोडी ते घर काय माझं थोडी आहे. आता ते दादा वहिनी, मी कसं त्यांच्या पुढे जाणार? आता मी जर आबांची बाजू घेतली तर उद्या आबांसारखी हालत माझी पण होईल ना.
होणार नाही. भाऊ आहे, भावाला तो समजवलं पाहिजे. बहीण म्हणजे ही आईच्या ठिकाणी असते.
हा मान्य आहे मला तुमचं, पण आता ते मी जर आबांची बाजू घेऊन त्यांना जर बोलायला लागले, आता आबा कितीक दिवस राहणार आहे तेव्हा? आता आज ना उद्या तर जायचंच आहे, म्हातारा माणूस आहे ते. मी ते गेल्यानंतर मग मला दादा आणि वहिनीच राहणार आहे ना.
आता
मी जर बोलले ते म्हणते जा मग तू पण मर तशीच.
सगळेच जाण्यासाठी आलेले, कोणी राहण्यासाठी आलेले नाही बाई. आता तुझी आई गेलेली, वडील एकटे राहिलेले, त्या वडिलांना तुम्ही जीव लावला पाहिजे, भाऊसाहेबाला सांगितलं पाहिजे, भाऊसाहेबाच्या मंडळीला सांगितलं पाहिजे, त्यांची सेवा केला पाहिजे. ज्या वेळेस त्यांनी तुम्हाला लहानसं मोठं केलं, हाताला धरून ज्या बापानं तुम्हाला फिरवलं आणि ज्या वेळेस त्यांच्यावर वेळ आली त्यावेळेस त्यांना तुम्ही एका मोडक्या तोडक्या सपरात टाकलं. परमेश्वर तुम्हाला कसं माफ करीन? कसा राजकुमार तुझ्या नशिबात राहील?
मग मी आबांची सेवा केल्यावर माझं लग्न होईल का?
तू आबांची सेवा केली पाहिजे, भाऊसाहेबाला सांगितलं पाहिजे, राजकुमार तुझ्या नशिबात आहे, तुझं चांगलं कल्याण होईल, एवढं भाऊसाहेबाला सांग आणि म्हाताऱ्याला जीव लावायला लाव.
मग मी जीव लावल्यावर मला लग्न होईल का पण नक्की?
हो हो, कुठलीही अडचण येणार नाही.
बर बर बाबा, धन्यवाद. आता हे बाबा बोलले तर खरं खरं असन का? मी असं नाही करायला पाहिजे आबांना, पण आता मी तरी काय करू मग? मी जर बोलले तर परत ते दादा वहिनी मलाच बोलतील, मला मस्त कसं तरी वाटतं आबांचं. पण आता मी जर बोलायला लागले तर परत मलाच हे करतील. जाऊ दे मरू दे, मी आहे ना एवढं, मी लक्ष देते आबांकडे माझ्या.
कोणी पाहिलं नाही दाखवायला.
पाहिजे.
नाही ना. दाखवायला दिसत पाहिजे.
दादा काय करता तुम्ही दोघं इथं?
काय नाही का ग माऊ?
अरे काय नाही, असंच मला जरा करमत नव्हतं तर मला जरा बोलायचं होतं.
हा. बैस.
मी म्हणलं ते बिचाऱ्या आबांचे जरा जास्तच हाल चाललेत.
आबाचे का?
लयच त्यांचं दुखतंय, जरा दवाखान्यात दाखवून आणावं लागल. आता किती केलं तरी वडील आहे ना आपले.
काय दवाखान्यात? काय दवाखान्यात दाखव आता, म्हातारं पार वयस्कर झालं ते, काय दवाखाना करते त्यांचा.
हा पण आता किती केलं तरी बाप आहे शेवटी, आपल्याला पण त्या वयातून जायचंच आहे ना. आपल्याला दुखायला लागलं आपल्याला असं केल्यावर कसं वाटत?
हा.
मग आपला पण थोडा पुढचा विचार करायचा ना, आपण पण म्हातारा होणारच आहे ना, आपण त्यांच्या ह्याच्यात कधी जाणार नाही का? आता मला मस्त ते म्हणत होते त्या दिवशी, मलाच आता खराब वाटायला लागलं, मीच मनाला खात बसले, मलाच खराब वाटलं.
ते जायचं आहे आता पण मग
मी त्यांना म्हणलं का काय तुम्ही किती दिवस जागणार आहे असं तुम्ही उलट पालट बोलता.
नाही, पण तुला एवढी माया कशी काय आली एवढ्या एक दिवसात दोन दिवसात?
मी एक दिवसात मायाचा विषय नाही, माया आहेच मला, पण आता मी म्हणलं जाऊन दे, आता माझ्या मागं काम आहे असं आहे, मग मला जमलं नाही, माझं चाललंच होतं जायचं.
हा,
मी त्यांना तापा तापा त्या कामाच्या ह्याच्यामध्ये काय काय बोलून गेले. मी म्हणलं जाऊन द्या, आता तुम्हाला जरा सांगते, जरा दवाखान्यात बिवाखान्यात नेऊ जरा त्यांना, उगाच काय.
दवाखान्यात न्यायला तू विचार कर माऊ, आता ते म्हातारं झालं, आता त्याला गोळ्या द्यायच्या का काय द्यायचं, कसं द्यायचं मला सांग बरं. एवढ्या म्हाताऱ्या माणसाला काय नेऊन फायदा आहे का तिथं?
काय मग दवाखान्यात गेल्याशिवाय कसं कळणार आहे?
हा,
थोडं बरे बरे तर होतील, उगाच नंतर पस्तावा करायचे काम.
हो, पण आपल्याला न्यायचंय ना त्यांना दवाखान्यामध्ये, बरं करायचंय त्यांना, इकडं आणायचंय आपल्याला.
का बरं तुम्हाला काय एवढं प्रेम सुटलं
मग तो विचार आहे का बरं करायचंय?
हा हा, करायचंय बरं.
ह्यांना, काय इथून एवढं प्रेम सुटलं आता?
हा, तुमचं प्रेम आलं म्हणल्यावर आम्हाला काय झालं मग?
आमचं प्रेम माझं प्रेम आहेच आहे, पण मी तेच म्हणलं मला जाऊन
आमचं काय नव्हतं काय मग?
मग चला मग आपण आहे ना
द्या, चला, मला त्याची काळजी वाटत होती जरा, पडले असतील
हा चला
जाऊन येऊ आबाकून, काय आहे काय नाही पाहून, आहे का नाही?
तसे, चला
चला चला, पाहावंच लागेल त्यांना, नीट करावंच लागेल ना.
हो ना, नीट करावं लागन.
आपल्याशिवाय कोण आहे त्यांना?
तेच ना मग.
बघते तरी.
आता गोळ्या खातो मी.
आबा कसल्या गोळ्या खातायत?
अरे बाई ते थोडं ताप येतो, थंडी येते ना.
कुणी आणून दिल्या तुम्हाला या गोळ्या?
आज तुम्ही साडेसहा आले, आज काय भानगडे? गोळ्या
कसल्या गोळ्या आहेत त्या, कुणी आणून दिल्या?
आबा हे गोळ्या कोण आणून दिले तुम्हाला या?
सरकार दवाखान्यातले भाऊ.
कोणी आणलं पण?
आणि कधी गेलते तुम्ही?
मी नाही गेलो, ते पोरगा गेलो होतं शेजारचं,
लय ताप आहे यांना,
माऊ अरे
त्यांनी.
लय ताप आहे त्यांना.
लय लय ताप आहे,
सोडा या गोळ्या, या नका खाऊ,
दवाखान्यात घेऊन चला पहिलं.
या फेकून द्या.
कोणत्या पण गोळ्या नका खाऊ, या द्या फेकून तिकडे.
अरे बाई मला परत कोण गोळ्या आणि
हा चला चला दवाखान्यात नेऊ आपण,
नाही आम्ही आणू गोळ्या, आम्ही आणू.
हा, दवाखान्यात न्यायचंय तुम्हाला, चला घरी.
बघू काय म्हणते डॉक्टर ते.
मला?
हा.
अरे देवा, कोणचा देव पावला आज तुम्हाला माझ्याकडे आले तुम्ही.
आपण आहे ना
काय
काय नाही काय नाही, चला रडू नका, चला, आधीच तब्येत बरी नाही.
आबा, तुम्ही रडू नका गाड्या बरं का, तुम्ही रडू नका,
हा, रडू
हा उठा
तुम्ही आम्हाला चांगलं
नका.
उठा उठा, चला
वाटत नाही, रडू नका आता, रडू नका.
नाही नाही आता काय नाही, जाऊ द्या मला. आता किती दिवस राहिले मायवाली? बरं मी माय माय खोपीत तुमच्या बंगलीत मला खोकला येईन, थुकणं होईन.
जाऊ दे आबा, आमचं चुकलं, आता एवढ्या
चला चला, तिकडे चला आता.
आता
लेकरांवरती कशाला राग
नको
आहे ना
धरता.
सुनबाई, नको नको नको, मला नाही नको आता.
नाही, आम्ही तुम्हाला बरं करूच ना, दवाखान्यात नेऊ.
मला एवढी सारे दिवस माझे सारे त्या कोपीत गेले, आता थोड्यासाठी मला खोकला खाकला येईन, मी तिथं थुकन किळस तुम्हाला नको
हा.
नाही बंगला
माय.
नाही नाही चला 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 उठा,
तुमचाच आहे तो आता, आमचा नाही, तुमचाच बंगला आहे, तुम्ही चला आमच्या संग.
अरे पोरा मी तुमच्यासाठीच बांधला रे.
नाही नाही आता तुम्ही राहा तिथं.
जाऊ दे चला,
हा चला.
चला बरं, उठा बरं.
माफ करा आम्हाला, पण लेकरांवर एवढा राग नका धरू.
धर ग माऊ, धर ग,
चला चला
अरे देवा.
ए तिकडून धर रे.
उठा, चला चला, लय ताप आहे त्यांना.
आता लय गरकलं ताप आहे गाड्या.
चला.
चला.
दमाना आता आहे ना
माऊ इकडे बाई.
हा आले आले, चला.
म्हातारा लय तापलं गाड्या.